नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जात आहे संत बाळूमामा मंदिर admapur हे कोल्हापूर डिस्ट्रिक्टमधील प्रती पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं कोल्हापूर सिटीपासून थोड्याच अंतरावर असणारं हे मंदिर. तर हा आहे गारगोटी कोल्हापूर रोड. आपण आता कोल्हापूरवरून निघालो आहे. तर कोल्हापूर गारगोटी या रोडवर तुम्हाला मुदाळ तिट्टा हे एक ठिकाण लागेल. त्या ठिकाणावरून तुम्हाला लेफ्टवर जाऊन तिथेच तुम्हाला admapur हे संत बाळूमामा यांचे मंदिर भेटणार आहे. तर चला मित्रांनो, लवकर लवकर आपण मंदिराकडे जाऊ आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तेथील तुम्हाला माहिती आपण देणार आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. हा तुम्ही समोर रोड बघू शकताय, हा ब्रिजवरून गेलेला हा समोर पुढे तुम्हाला मुरगुडला जाणार आहे. तर ब्रिजचा जो सर्व्हिस रोड आहे तिथून आपल्याला सरळ पुढे यायचं आहे. सर्व्हिस रोडपासून पुढे आल्यानंतर तुम्हाला संत बाळूमामा यांचे मंदिर भेटणार आहे. तर मंदिराच्या परिसरातील आपण एंट्री केल्यानंतर तुम्हाला पार्किंगची सोय आहे. या ठिकाणी विनामूल्य पार्किंगची सोय आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी मल्टी स्पेशालिस्ट हे संत बाळूमामा यांच्या ट्रस्टीमार्फत असणारे या ठिकाणी हॉस्पिटल भेटणार आहे. अमावास्येला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. संत बाळूमामा हे मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेले बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव त्यांचे आहे. या गावातील मायप्पा अरभावे व त्यांचे पत्नी सत्यवा या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. हा दिवस सोमवार अश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा हा होता. हे तुम्ही समोर बघू शकता, हे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. या ठिकाणी असणारे बाळूमामांची आदमापूरमधील जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टीचे हे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी आहे. कालच या ठिकाणी म्हणजे अमावास्या झाली होती, तर अमावास्येला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर आज आपण अमावास्येच्या दुसऱ्या दिवशी आलेलो आहे, तरी पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला महाप्रसादही असतो, सकाळचा व सायंकाळचा असं दोन टाईम या ठिकाणी महाप्रसाद असतो. ही आहे दर्शन लाईन, तुम्ही बघू शकताय. इथून आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर ना आपण आतला व्हिडिओ नाही करू शकत आहे मित्रांनो, कारण की आतमध्ये मोबाईल कॅमेरा वगैरे काहीच अलाउड नाही. आणि हे तुम्ही बघू शकताय अन्नक्षेत्र, या ठिकाणी तुम्हाला महाप्रसाद सकाळी व सायंकाळी भेटतो. असा सुंदर असा परिसर आहे या ठिकाणचा. तसेच या ठिकाणी होत असणारी भंडारा यात्रा ही फाल्गुन वद एकादशीला जागर व द्वादशीला महाप्रसाद असतो. लाखो लोक याचा लाभ घेतात.
त्रयोदशीला पालखी, घोडा यांसह मिरवणूक मरगुबाई मंदिरात जाऊन गावभर फिरून विहिरीवरून मंदिरात येते. यावेळी भक्तांचे प्रत्येक घरातून आंबील, सरबत, फराळ दिला जातो. मुख्य मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर गुरुदेव दत्तांच्या मंदिराजवळ आपल्याला भंडारा कपाळी लावला जातो. या ठिकाणी भंडारा लावून घेणं हे खूप भाग्याचं समजलं जातं. संत बाळूमामा यांचे बाळूमामा हे नाव अशा पद्धतीने पडले. बाळूमामांचे बालपण हे जगावेगळे वागणे सुधारण्यासाठी अक्कोळ इथल्या जैन व्यापारी चंदूलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवले.
बाळूमामांचे पूर्वी नाव हे बाळू असे होते. त्यानंतर
बहीण गंगूबाई हिच्याकडे मामा राहू लागले. बाळूमामांचे भाचे हे बाळूमामांना मामा म्हणत असत. तेव्हापासून ते भाच्याचे मामा आणि जगाचे बाळूमामा असे झाले. तर तुम्ही बघू शकता ही मंदिराच्या समोरील परिसर व या ठिकाणी असणारे महाप्रसादाचे ही ठिकाण. या ठिकाणी सकाळी साडे अकरा ते दोन तसेच सायंकाळी आठ ते रात्री दहापर्यंत तुम्हाला महाप्रसाद भेटेल. सध्या महाप्रसादाची टायमिंग झाली आहे, तर तुम्ही बघू शकता भाविक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी लाईनमध्ये उभे आहेत. तर या ठिकाणीच भंडारा होतो आणि राईट साईडला जे आहे ते बाळूमामांचे मुख्य मंदिर आहे आणि ही लाईन आहे, तुम्ही बघू शकताय ही दर्शन लाईन आहे. इथून मंदिरामध्ये आत प्रवेश केला जातो आणि हत्ती वगैरे तुम्हाला दिसतात, हे फ्रंटला आहेत. तुमचे तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो आपण आता. बाळूमामा यांचे अनेक भक्त होते. लहानपणापासून थोरांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत व अडाण्यांपासून विद्वानांपर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहोट शर्ट, धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव होता. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. तसेच गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्तिमार्गाला लागावेत म्हणून त्यांनी एकोणीसशे बत्तीस सालापासून भंडारा उत्सव चालू केला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, श्री बाळूमामा देवालय admapur या ठिकाणी असणारे सुंदर असे मंदिर, संगमरवरी दगडामध्ये बसलेले हे सुंदर असे मंदिर आहे. या ठिकाणीच तुम्हाला दोन्ही साईडला हत्ती तसेच घोडे दिसणार आहेत.
या ठिकाणी पहाटे पाच वाजता बाळूमामांची आरती होते. तसेच सकाळी भोजनाचाही नैवेद्य होतो व संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान या ठिकाणी बाळूमामांची आरती होते. रात्री पुन्हा नैवेद्य व त्यानंतर महाप्रसाद चालू होतो.
या ठिकाणी मंदिराकडे येण्याकरिता तुम्हाला कोल्हापूर सिटीमधील सी बी एसवरून एस टी भेटेल. अनेक भाविक कोल्हापूरमधील श्री ज्योतिबा, दख्खनचा राजा म्हणून ओळखला जाणारं ज्योतिबा मंदिर, त्याचसोबत अंबाबाईचे मंदिर हे सर्व करून आपल्या श्री संत बाळूमामांचे admapurमध्ये असणारे हे मंदिर, या मंदिरा ठिकाणी येऊन ते या ठिकाणचे दर्शन घेतात. अश्विन शुद्ध द्वादशी मामांची जन्मतिथी. पहाटे समाधीला अभिषेक होतो, भजन कार्यक्रम असतात. सकाळी नऊ वाजल्यापासून महाप्रसाद सुरू असतो. बालपणी बाळूमामाने भर उन्हात अवघड विहिरीमध्ये उतरून दोन साधूंना पाणी पाजून तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचसिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांच्या आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यवाबरोबर त्यांचा विवाह झाला. तसेच admapur येथे सद्गुरू संत बाळूमामा यांचे समाधी मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी थांबतो, हातपाय धुतो, प्रशस्त सभामंडपात येतो. मंडपाचे रंगकाम, येथील दीपयोजना, टापटीपणा आणि बाळूमामा मार्मिकपणे परिचय करून देणाऱ्या ठसठशीत ओव्या पाहता रमतो. एवढ्यात नजर समोरच्या गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराचं बाळूमामाचे प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पहिल्यांदाच आनंद अनुभवतो. बाळूमामांच्या गाभाऱ्यात बाळूमामांच्या उजव्या हाताला परमहंस मुळे महाराज गारगोटी यांची मूर्ती आहे. मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रखुमाईची सुंदर मूर्ती आहे. त्याच शेजारी हलसिद्धनाथांची प्रतिमा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतरचा जो अनुभव आहे तो तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतरच मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही नक्की एक वेळ या. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला सर्व पद्धतीची उपकरणं जसे बस, ट्रॅव्हल सर्व उपलब्ध आहेत. कोल्हापूर सिटीपासून सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावरती तुम्हाला हे मंदिर भेटणार आहे.